आज आता सुट्टी म्हणून chapati che वेफर्स करायचे आहेत. इथं 3 चपात्या उरल्या होत्या, त्याचे मी तुकडे करून घेतले आहेत. असे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. 3 चपात्याचे हे एवढे तुकडे झालेले आहेत. जास्त बारीकही नाही, जास्त मोठेही नाही, मध्यम आकाराचे तुकडे करून घ्या. तेलात आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. माझ्याकडे इथे एक छोटी एक कढई आहे, त्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. आता ह्यात तेल तापलेलं आहे, यात चपाती टाकून घेऊया, व्यवस्थित तळून घेऊया. थोड्याशा कडक अशा तळायच्या आहेत, जास्त पण लाईट नाही, जास्त पण लाईट नाही आणि जास्त पण ब्राऊन कलर करायचा नाही याचा. थोडासा कडक ब्राऊन करायचा आहे. आणि हे तळल्यानंतर अशा प्रकारे दिसतंय. आता तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे आणि पटपट सर्व असेच गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचे आहेत. खमंग वास येत आहे मला इथं. अशा प्रकारे सर्व आपण हे तळून घेऊ. चला तर मग मी हे सर्व तळून घेते. आपण थोड्या वेळानं नंतर भेटू. थोडंसं मीठ आणि तिखट पाहिजे असला तर थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे.
हे तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकायचं आहे. इथं माझ्या मुलगीला थोडंसं कमी तिखट आवडते म्हणून तिखट कमी मी टाकत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकलं तरीही चालेल आणि थोडासा चाट मसाला टाकला तरीही चालेल, परंतु आता माझ्याकडे चाट मसाला नाही म्हणून मी टाकत. मिक्स करायचं आहे. हे सगळं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. छान खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत वेफर्सच तयार झालेले आहेत. आपण आता टेस्ट करून पाहू. ABCDEFGH. हां, आणि ही हां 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 आता अन्वी आमची वेफर्स खाणार आहे आणि अन्वीचा riview घेऊया आपण. हे घे. छान झालं आहे. कसा झाला वेफर्स? खा आता. छान झालाय. हां. कसा झालाय वेफर्स? इथं उत्ताप्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यात रवा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी बारीक मिरची घातलेली आहे. हे एकूण 3 वाट्या पाणी पीठ आहे आणि लागेल तसं पाणी घालून मीठ घालून 1 तास भिजवून घेतलेलं आहे. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. वाटलं तर जरा यात पाणी घालून घेऊया. इथं व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलं आहे सगळं. आता हे आपण तव्यावर टाकून घेऊ. uttapa टाकलेला आहे. आता जोपर्यंत ह्याची आहे अजून रव्याची बाजू ही कोरडी पूर्ण झाली की मग उलटायचं आहे. हा असा uttapa झालेला आहे.
असा हा uttapa छानपैकी तयार झालेला आहे. आम्ही uttapa सर्वजण खाऊन घेतो.
असे कपडे पडलेले आहेत, हे व्यवस्थित घडी करून ठेवायचे आहेत.
आपण थोड्या वेळाने नंतर भेटू.
हे आता मशीनमधले कपडे काढलेले आहेत, थोडेसे ओले आहेत, हे आता वाळत घालायचे आहेत. वाळत घातल्यानंतर दाखवते.
हे बघा, अशा प्रकारे कपडे वाळत घातलेले आहेत. अन्वीचा हा शाळेचा ड्रेस आहे. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.